आहे. आता आजच रायगड जिल्ह्यातल्या मानगाव या ठिकाणी तिथल्या लोकांनी या ई व्ही एम मशीनचं डेमो दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही पोलिसांनी त्यांना थांबवलं. खरं तर माक मतदान करण्याला शासनाने किंवा निवडणूक आयोगाने थांबवणं हे चुकीचं आहे. का थांबवतात आहेत? जनतेला त्यांची मतं समजून घेण्याची स्वतःचा त्यांचा अधिकार आहे. पण ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तपासू, माहिती घेऊ. गावकऱ्यांवर जे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत प्रशासनाच्या माध्यमातून, ते कशासाठी गुन्हे दाखल केले गेलेले आहेत, ती भूमिका तातडीनं निवडणूक आयोगाच्या समोरही आम्ही मांडू, राज्याच्या मुख्यमंत्र्याला मांडू. पण या पद्धतीचं हुकुमशाही जी जी चाललेली आहे ती हुकुमशाही थांबली पाहिजे आणि लोकांना त्यांच्या मताचा अधिकार, त्यांचं मत कोणाला गेलं हे समजण्याचा अधिकार त्यांचा आहे, घटनेमध्ये तो दिलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी आज इथल्या जनतेचं मत समजण्यासाठी इथं आलेलो आहे.
लोकसभेला लोकसभेला आपले जास्त खासदार निवडून आले होते.
विरोधक विरोधक म्हणतायत राजीव गांधींनी ईव्हीएम यंत्रणा आणली असताना
लोकसभेला ईव्हीएम वरती तुमचा आक्षेप नव्हता, मात्र विधानसभेला का असं होते? त्यावेळेस का असं तुम्ही म्हटलं नाही?
पटोले साहेब, याला जोडूनच आता जी सभा इथे भारतीय जनता पक्षाची किंवा समर्थनार्थ झाली, त्यांनी असं म्हटलंय की ज्या लोकांनी ज्या लोकांना इथे यायचंय त्यांनी आधी आपल्या पदाचे राजीनामे द्यावे.
पदाचे राजीनामे द्यावे.
मग त्यामध्ये गांधी असू देत, प्रियांका
राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी राजीनामा देऊन इथं
निवडून आलेले.
गांधी असतात, मग आंदोलनात सहभागी व्हावं.
यावं असं देखील पडळकर म्हणाले.
बघा, त्यांना एवढंच सत्तेची गरमी झालेली असेल तर तो त्यांचा भाग आहे.
भारत भारत भारत.
पण मूळ प्रश्न असा आहे की निवडणूक आयोगाचीच मोमेंट जी आहे ती संशयास्पद आहे. आम्ही जे आक्षेप घेतलेले आहेत ते आक्षेप घेतलेले आहे की जे शहात्तर लाख मतं जे रात्री वाढले गेलेत ते कसे वाढलेत? तुमची सगळी मुवमेंट फास्ट आहे, ऑनलाईन आहे, ई व्ही एम मशीन त्याच्यासाठी पाहिजे, पारदर्शकता राहते. निवडणूक आयोग का बॅकफुटवर चाललेला आहे? तुम्हाला सांगतो की विधानसभेत जी आता आमदारांची शपथ झालेली आहे त्यांना माहिती नसेल, कारण की ते आता फारच सत्तेचा माज आल्यासारखं वागतात ते सत्तेमधले लोक. एका आमदारांनी शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलेलो नाही तरी शपथ घेतोय, असं त्यांनी शपथेत बोललेलं आहे. तर त्याच्यामुळे मी आता त्याच्यावर जात नाही, कारण हा विषय इथला नाही. आम्ही तो विधानसभेतच, मी मी ऐका ना, मी ते विधानसभेतच आम्ही तो याचा उल्लेख करू. पण लोकांना त्यांची मतं समजून घेण्याचा अधिकार आहे. मार्तंडवाडीच्या जनतेने जी काही भूमिका घेतलेली आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी घेतलेली आहे. या निवडणुका झालेल्या आहेत, काही आता निवडणुका पुन्हा वापस होतील किंवा माननीय सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये जेव्हा हस्तक्षेप करेल तर होऊ शकतात. पण आमचं मत जे आहे तो मताचा अधिकार आहे. तुम्हाला लक्षात असेल की उत्तर प्रदेशमध्ये लोकांच्या हक्काची लढाई लढायचं असेल आणि मोर्चा काढायचा असेल तर तो सुद्धा आता उत्तर प्रदेशच्या भाजपच्या सरकारने त्याला मोर्चाचे अधिकार सुद्धा जनतेचे काढलेत, आपल्याला माहिती असेल. मग फक्त लोकांनी मत मारायचं, मत मारल्याने मशीनमध्ये त्यांना जे काय करायचं ते करायचं आणि मग लोकांनी लाठीचार्ज करायचा. दिल्लीच्या सीमेवर काय चाललेलं आहे? शेतकऱ्यांच्यावर अंगावर लाठीचार्ज चालू आहे, अश्रुधुराच्या कांड्या टाकण्याचं काम चालू आहे, शेतकरी बेहोश होतात आहेत. तरुण आपल्या देशातला आपला हक्क मागण्यासाठी संसदेवर आपल्या मागण्या घेऊन जातात आहेत, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो आहे. मग काय देशामध्ये हिटलरशाही सुरू झाली, हुकुमशाही झाली? आणि राहिलं ते जे इथं म्हणतात राजीनामे द्यायला, उत्तमराव जानकरांनी सांगितलं, मी पण सांगितलं, निवडणूक आयोगाने सांगावं की आम्ही निवडणुका बॅलेट याच्यावर घेणार नाही, व्ही एम मशीनवर, बॅलेटवर घ्याव्या, आम्ही तयार आहोत. त्यांना सांगा, ते लिहून आणून द्या, निवडणूक आयोगाचा आदेश काढून द्या, बॅलेटवर निवडणुका झाल्या. ऐका ना, ऐका ना, ऐका, अहो ऐका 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 ना, ऐका ना, तुम्ही शांततेनं ऐका.
सर्वोच्च न्यायालय पण सर्वोच्च न्यायालयाने जर ही फेटाळलेलं आहे तर परत परत कसं?
ते जे इकडे येऊन बोलतात ना, म्हणून त्यांना आमचा चॅलेंज आहे. आणि निवडणूक आयोग कोणाची कठपुतली झालेली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि रात्रीचे शहात्तर लाख मतं जे वाढली त्याचा हिशोब का देत नाही? आखरी निवडणूक आयोग निवड मतदान घेतात ना, मग रात्रीच्या अंधारात शहात्तर लाख मतं झाली. अरे आखरी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हे सत्ता येईल जाईल, पण लोकशाही टिकली तर सगळं काही राहील. आणि लोकशाही संपुष्टात आली, तुमच्या चौथा स्तंभाचा तरी त्यांनी हालत काय करून ठेवलेली आहे नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर. ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. हा काही आरोप प्रत्यारोपाचा वेळ नाही आहे. जे काही मारतावाडीच्या लोकांनी जी काही भूमिका घेतलेली आहे ती खऱ्या अर्थानं देशाच्या प्रत्येक मतदात्याचा जो अधिकार आहे त्याच्याबद्दलचा आवाज त्यांनी उचललेला आहे, त्याचं समर्थन करण्याची गरज आहे. पण याच्यामध्ये आरोप आणि प्रत्यारोप इथं काही भाजप काँग्रेसची लढाई नाही आहे, ही लोकशाहीला वाचवण्याची ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये सगळ्यांनी सामील झालं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
सदाभाऊ खोत असं म्हणतायत, सदाभाऊ खोत मध्ये काँग्रेसने लोकशाहीला वेठबिगार आणि गुलाम बनवलं होतं, नरेंद्र मोदींनी त्याला
सर, आता एका बाजूला आपण असं म्हणतोय दिल्लीमध्ये आज दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये आज दिल्लीमध्ये आज सर्व जे आघाडीचे पक्ष आहेत त्यांनी काँग्रेसला वगळून एकत्रित आलेले आहेत आणि ममता बॅनर्जींचं नेतृत्व मान्य करायला
काँग्रेसने
हा विषय मला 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 एक प्रश्न आहे की मी इथं आलो आहे मताच्या अधिकारासाठी, आता राष्ट्रीय पातळीवर जायचं काही कारण नाही आहे.
सांगितलेलं आहे. यामध्ये शिवसेना आहे आणि
राहिला तुमचा प्रश्न, तुमचा प्रश्न
आहे ही वस्तुस्थिती.
सदाभाऊ सदाभाऊ आजच म्हणाले की काँग्रेसने लोकशाही.
तुमचा प्रश्न असा आहे, हे तर त्याच्याही पलीकडे जाऊन बोलतात, दोन हजार चौदा पासूनच देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे असंही बोलतात. त्यामुळे हे वेडबेगार जे काही लोक असतात त्यांचं फार घेऊ नका तुम्ही. देशाला दोन हजार चौदा मध्ये स्वातंत्र्य नाही मिळालं, याला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण हे लोक तर सांगतात की दोन हजार चौदाला स्वातंत्र्य मिळालं. आता तुम्ही स्वातंत्र्यात पैदा झालात की आता दोन हजार चौदा मध्ये जन्माला आलात, ते तेही विचार केला पाहिजे आपण ही लोकांनी. म्हणून यांचा फार चला thank you.
त्यांनी आता हे नाही नाही या.